सीए परीक्षेचा निकाल रविवारी जाहीर झाला. या परीक्षेमध्ये महाराष्ट्रासाठी विशेष बाब म्हणजे एकोणचाळीस वर्षात पहिल्यांदाच छत्रपती sambhajinagar चे विद्यार्थी चमकले. जिल्ह्यातल्या सात विद्यार्थ्यांना रँकिंग मिळालं. त्याहून गौरवाची बाब म्हणजे छत्रपती sambhajinagar चा rajankabra हा देशात पहिला आला. राजननं अंतिम परीक्षेमध्ये सहाशे पैकी पाचशे सोळा गुण मिळवले. यापूर्वी सीए इंटरमिजिएट परीक्षेतही दोन हजार बावीस साली राजननं देशातनं पहिलं येण्याची कमाल केली होती. तर दोन हजार एकवीस साली सीए फाउंडेशनला सुद्धा त्यानं चारशे पैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर गुण मिळवण्याची कामगिरी केली होती. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी सीए झालेल्या राजन काबरानं आपल्या कुटुंबियांसह छत्रपती sambhajinagar आणि अवघ्या महाराष्ट्राची मान अभिमानानं उंचावली. सीए फायनल परीक्षेच्या निकालात स्टार ठरलेला rajankabra तर सीए फायनल परीक्षेच्या निकालामध्ये स्टार ठरलेला, कमाल केलेला rajankabra सध्या आपल्यासोबत संवादासाठी आहे. राजन, खूप खूप स्वागत आणि मनापासून अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
राजन, अगदी कालपासनं जर का आपण बघायचं तर काल जेव्हा निकाल लागला आणि पहिल्यांदा कळलं की आपण देशातनं पहिला आलेलो आहोत, तेव्हाची पहिली रिॲक्शन तुमची, तुमच्या कुटुंबियांची काय होती, मित्रमंडळींकडनं काय प्रतिसाद होता आणि अख्ख्या दिवसभरामध्ये कसं कसं सेलिब्रेशन झालेलं आहे यशाचं, कारण मोठं यश आहे जे तुमच्या पदरात पडलंय.
तर अ, सकाळी आठ साडेआठच्या सुमारास अ, जे आमचे Institute of Chartered Accountants of Chartered Accountants of इंडियाचे प्रेसिडेंट आहे, अ, त्यांचा कॉल आला होता.
हम्म.
अ, तर त्यावेळीस कळालं की अ, मी देशात पहिला आलो आहे. अ, त्यांच्या कॉल नंतर अ, जे मी मी आई-बाबांसोबतच होतो. तर आमचं एक you know त्यांच्यासाठी एक प्राऊड मोमेंट होता. एक शॉर्ट सेलिब्रेशन आम्ही तिथे केला. अ, काही दहा पाच दहा मिनिट तर मला हे सिंक इन करण्यासाठी लागले की अ, खरंच अ, देशात पहिला आलोय.
हम्म. हम्म.
अ, कारण अ, रिझल्टची जी शेड्यूल टायमिंग होती ते अ, दुपारी दोन वाजची वाजायची होती.
हो.
पण त्यांचा सकाळीच कॉल आल्यामुळे मी जस्ट झोपेतून उठलो होतो आणि मला असं पाच मिनिटासाठी तर हे वाटत होतं काही स्वप्न तर नाही.
हम्म.
तर अ, हे अ, सुरुवातीचे क्षण होते. अ, त्यानंतर तर अ, नातेवाईक, अ, फ्रेंड्स, फॅमिली अ, हे सगळे घरी येणं-जाणं, कॉल्स वगैरे चालू झाले होते आणि ते आजपर्यंत चालू आहेत.
राजन, तुम्ही म्हणताय की मला काही क्षण वाटलं की हे स्वप्न तर नाही आहे ना, पण तुमची कामगिरी जर आम्ही पाहिले तर ती सातत्यपूर्ण राहिली आहे.
हं, हं.
म्हणजे दोन हजार एकवीस, दोन हजार बावीसला तुम्ही देशात प-, पहिले आलेला होता आणि आता दोन हजार पंचवीस साली सुद्धा तुम्ही ती कमाल केलेली.
हो. हो, हो.
एक विश्वास होता, ज्या पद्धतीनं सगळा अभ्यास झालेला होता आणि सगळ्या गोष्टी, विश्वास होता की पुन्हा एकदा अशीच कामगिरी आपल्याकडनं होईल?
ज्या पद्धतीने अभ्यास झाला होता, म्हणजे टॉप फिफ्टी रँक्स अ, डिक्लेअर होत असतात इन्स्टिट्यूटतर्फे.
हम्म.
तर मला अ, हे अभ्या म्हणजे एक्झाम झाल्यानंतर, परीक्षा झाल्यानंतर हे निश्चित होतं की अ, रँक तर येऊ शकते. पण अ, ए आय आर वनच येणं अ, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
त्या आणि कारण अ, सीए इन्स्टिट्यूट हे अ, त्याच्या अ, अनप्रेडिक्टेबिलिटीसाठी अ, जाणलं जातं.
हम्म. अगदी.
तर तुम्ही कधी काही पण असं तुम्ही प्रेडिक्ट नाही करू शकत.
हम्म.
तर म्हणून असं हे प्रेडिक्ट करणं की ए आय आर वनच येईल, अ, हे अवघड होतं.
हम्म. अगदी. राजन, आणि तुमचे वडील सुद्धा सी ए आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
हो.
अर्थातच एक स्वप्न घेऊन तुम्ही सगळा अभ्यास केलेला असेल, त्यांची काय प्रतिक्रिया होती, ते काय म्हणाले?
हो. अ, वडील खूप खुश होते. अ, आ- आधी ऍक्च्युली म्हणजे असं झालं की माझा नंबर not reachable होतं.
हम्म.
तर जे इन्स्टिट्यूटचे प्रेसिडेंट आहेत अ, त्यांचा डायरेक्टली कॉल बाबांनाच आला.
बरं. हम्म.
तर हे एक म्हणजे खूप मोठी गोष्ट होती त्यांच्यासाठी की अ, माझ्या आधी माझा रिझल्ट त्यांना माहिती पडला प्रेसिडेंट सरांमुळे.
हम्म.
तर ते खूप जास्त खुश होते आणि अ, त्यांचे अ, डोळ्यांमध्ये अश्रू आले होते.
हम्म. अगदी अगदी. त्यांच्यासाठी सुद्धा अर्थातच भावूक क्षण असेल. राजन, आणखी एक या सगळ्यामध्ये मला विचारायचं आहे की या निकालाची यंदाचं वैशिष्ट्य हे आहे की छत्रपती sambhajinagar, ज्या छत्रपती संभाजी संभाजीनगरमधनं तुम्ही येता, तिथले सात विद्यार्थी रँकिंगमध्ये आलेले आहेत.
हो. हम्म.
मला वाटतं बऱ्याच काळानंतर ही गोष्ट घडलेली आहे, तर त्याचा किती अभिमान आहे, त्याचा किती आनंद आहे आपल्याला?
हो. अ, हा खरंच एक अभि आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे अ, की आपल्या शहरातून अ, एवढं चांगलं निकाल आलाय यावेळेस.
हम्म.
अ, नेहमीच म्हणजे संभाजीनगरमधून अ, चांगला निकाल येतो, पास पर्सेंटेज आपला चांगला असतो. अ, कारण अ, एक अ, म्हणजे महाराष्ट्रातच इन जनरल संभाजीनगरपासून अ, अन- म्हणजे खूप सी एज आहेत.
हम्म.
अ, पण रँकिंगमध्ये येणं म्हणजे मी जेव्हा इंटरमिजिएटमध्ये पण होतो, पण तेव्हा पण माझे काही मित्र रँकिंगमध्ये होते संभाजीनगरपासून.
हो,
अ, त्यांचा पण परत आता रँकिंगमध्ये ते पण आले आहेत. तर सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा.
अगदी. राजन, आणि आता आपल्यालाही कल्पना आहे की आता जेव्हा आपण ऑल इंडिया रँकिंगमध्ये पहिले आलेले आहात तेव्हा अनेक तरुण ज्यांना सी ए व्हायचं आहे ते अर्थातच आपल्या या कामगिरीकडे पाहणार आहेत, आपल्या या सगळ्या प्रयत्नांकडे, आपल्या यशाकडे पाहणार आहेत, त्यांना आपण काय सांगाल?
हम्म. हो.
हा एक छोटा प्रयत्न प्रश्न आणि त्याला जोडूनच मला हे विचारायचं आहे की आपण सातत्य राखलेलं आहे या तीनही परीक्षांमध्ये, त्या त्यामागची काय कहाणी आहे, त्यामागची काय मेहनत आहे?
हम्म, हम्म. मला असं वाटतं की अ, हे जे मी अ, रिझल्टमध्ये सातत्य ठेवलंय ते माझ्या अभ्यासामध्ये सातत्यामुळेच अ, खरं ठरलंय.
हम्म. हम्म.
अ, कारण अ, माझं नेहमीच हे प्रयत्न होतं की अ, दररोज अ, थोडं अभ्यास करणं हे जास्त अ, म्हणजे इम्पॉर्टंट आहे ॲज कम्पेअर्ड टू तुम्ही अ, एक दिवशी चौदा सोळा तास अभ्यास करणं आणि मग नंतर काहीच अभ्यास न करणं.
हम्म. हम्म.
तर ते सातत्य मला अ, कुठे ना कुठे अ, त्याची मदत झाली अ, हे अ, रिझल्टचं सातत्य गाठण्यासाठी. आणि हे जे अ, युवा सीए ची परीक्षा देण्यासाठी तत्पर आहात त्यांना पण मी हेच सांगेल की एक सातत्याने अभ्यास केल्याने अ, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने अभ्यास करणे खूप गरजेचे आहे.
हम्म.
अ, कारण सीए मध्ये पास पर्सेंटेज कमी असल्यामुळे एक अ, भयाचं वातावरण असतो की पास होणार की नाही म्हणून. पण जर तुम्ही अ, एक अ, चांगला दृष्टिकोनाने या परीक्षेकडे बघितलं तर एक you know positive attitude जे म्हणतात अ, त्याला तुम्ही जर गाठण्याचा प्रयत्न केला तर ते अ, हे होणं म्हणजे सीए मध्ये पास होणं अ, हे अ, अवघड गोष्ट नाही असं.
हम्म. अगदी अगदी. आपण आपण जो विचार मुळात सांगताय की पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपल्या सोबत ठेवणं आणि ते प्रयत्न करत राहणं, हा एक विचार झाला त्या मागचा.
हम्म.
पण हे एकूणच सगळा प-, अभ्यासाचा पॅटर्न आपला कसा राहिला, थोडं विस्तृत सांगा.
अभ्यासाचा पॅटर्न माझा असं काही ओव्हर कॉम्प्लिकेटेड नव्हता.
हम्म.
अ, जसं नॉर्मल अभ्यास असतो तसंच होतं. असं काही मी एकदमच काही वेगळं केलं किंवा अ, एकदमच काही जगाहून अ, अधिक काही अभ्यास केला असं नाहीये.
हम्म, हम्म.
मी नेहमी सातत्याने आठ दहा तास अभ्यास करायचो, म्हणजे स्टडी लीव्ह मध्ये तरी. आणि जेव्हा आर्टिकलशिप मध्ये पण होतो, अ, म्हणजे ऑफिसला जायचो त्यावेळेस पण जसं पण you know ऑफिसच्या वर्क प्रेशरनुसार जसं टाइम भेटायचं, एक कधी एक तास कधी दोन तास, त्या हिशोबाने मी अभ्यास करायचो. तर ते अ, मला अ, त्याची मदत झाली. आणि हेच होतं की जे इन्स्टिट्यूटचा मटेरियल असतो, जे इन्स्टिट्यूटचे रिसोर्सेस असतात, अ, त्याला मी प्राधान्य दिला. आणि जे इन्स्टिट्यूटचे मटे क्वेश्चन्स असतात, आर टी पी एम टी P असतात, जे अ, आमचा इन्स्टिट्यूट रिलीज करतो, त्याला प्राधान्य देऊन अभ्यास केला.
बरं, आणखी एक मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे राजन, आपण मराठी फार छान बोलता. आधी काबरा आडनाव ऐकल्यानंतर मला वाटलं होतं की अरे बापरे, हिंदीतनं प्रश्न विचारायचे, हिंदीतनं उत्तरं येणार का, पण आपला मराठीही छान आहे.
हम्म.
आपल्या या मराठीचं श्रेय कोणाला?
बरोबर. मराठीचं श्रेय म्हणजे आता sambhajinagarमध्ये आता मी बावीस वर्षांचा आहे, अ, जन्मापासूनच sambhajinagarला आहे.
हां हां
अ, म्हणून त्यामुळे स्कूलमध्ये पण आणि शाळामध्ये पण अ, अ, मराठी बोलायचो. काही माझे सध्या तरी काही असे पण मित्र आहे ज्यांच्याशी मी अ, लहानपणीपासून फक्त मराठीमध्येच वार्तालाप करायचो.
हम्म. हम्म.
अ, तर त्या मित्रांमुळे आणि म्हणजे कारण माझं शिक्षण पण इथेच झालेलं आहे महाराष्ट्रातच, आणि अ, मी काही काळ पुण्याला पण होतो.
हम्म.
तर अ, त्यामुळे एक अ, कारण अ, दैनंदिन जीवनीमध्ये अ, मराठी बोलणं अ, होतच असतं, तर म्हणून त्यामुळे जसं जसं वाढत गेलं तसं तसं मराठीमध्ये पण अ, एक निर्माण झालं की मराठी पण येते त्या हिशोबाने.
अगदी अगदी हम्म. अगदी. आणि आता अर्थातच पुढचा प्रश्न की पुढे आपले काय प्लॅन्स आहेत?
सध्या तरी माझं ट्रेनिंग आहे अजून एक दोन महिने.
हम्म. हम्म.
तर ते ट्रेनिंग कंप्लीट कर केल्यावर अजून तरी सध्या हे विचार केला नाही काय करायचंय. ऑप्शन्स आहे खूप, दोन तीन ऑप्शन्स आहेत. अ, कारण बाबा पण सीए आहेत, तर ते पण अ, त्यांची प्रॅक्टिस जॉईन करण्याचा पण ऑप्शन आहे.
हम्म.
तर अ, बघू आता, अजून मी काही विचार केला नाही यावर.
बर हम्म.
हा.
अगदी. आणि आता जे यश मिळालेलं आहे अर्थातच ते आपण साजरं करावं. धन्यवाद आणि या संवादासाठी, आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा पुढच्या आपल्या प्रवासासाठी.
धन्यवाद. खूप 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 धन्यवाद. धन्यवाद.